अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
आसिफ खान फाउंडेशन तसेच माजी नगरसेवक नियाज खान, प्राध्यापक जाहिदा नियाज खान यांच्या सहकार्याने भागातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिर तसेच महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आयोजन करण्यात आलं असून त्याचे उद्घाटन दिनांक पाच जुलै रोजी राजर्षी शाहू वसाहत येथे विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या आरोग्य तपासणीमध्ये रक्त तपासणी, कावीळ, बीपी, नेत्र, दात अशा अनेक तपासण्या करण्यात येणार आहेत. शिबिरात पूर्ण मोफत असून त्याचा लाभ जास्तीत जास्त महिला तसेच भागातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन जाहिदा नियाज खान यांनी केलं.
आसिफ खान फाउंडेशन मार्फत आणि नियाज खान यांच्या अ, सहयोगाने आपण आज इथे एक महा आरोग्य मेळावा आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये रक्त तपासणी, दातांची तपासणी, अ, त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी, थायरॉईड तपासणी अशा भरपूर अ, ह्याच्यामध्ये टेस्ट अ, उपलब्ध आहेत आणि ह्या सगळ्या निशुल्क ठेवलेल्या आहेत. आपण ह्याच्यासाठी काहीही चार्ज करत नाही आहे. आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात आपण बघतो की सगळ्यात जास्त जे आहेत महिला वर्गांचं आपल्या तब्येतीकडे खूप दुर्लक्ष चाललेलं असतोय. तर माझं हेच सगळ्या इथल्या महिलांना, आमच्या राजर्षी शाहू वसाहत इथल्या महिलांना सगळ्यांना मला हेच आवर्जून सांगायचं आहे की हा कॅम्प आम्ही आपण तुमच्या सर्वा सर्वांसाठी, आमच्या माता भगिनींसाठी आयोजित केलेला आहे आणि सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा. ज्या काही चाचण्या आणि तपासण्या आपण केल्या त्या बऱ्यापैकी टेन थाउजंड रुपीज, दहा हजार रुपयांच्या वरती त्यांचं शुल्क आहे, पण आपण ह्या सगळ्या टेस्ट अगदी मोफत दिलेल्या आहेत सगळ्यांसाठी. तर महिला वर्गाबरोबर जे काही पुरुष मंडळी आहे, तिथली जनता आहे, त्यांनी सगळ्यांनी पण ह्याचा लाभ घ्यावा. आणि ह्याचबरोबर आपण चष्मे देखील लोकांना फ्रीमध्ये देत आहोत, त्याचाही लोकांनी लाभ घ्यावा.
यावेळी भागातील महिलांची मोठी उपस्थिती होती. या तपासण्या योजना मोफत उपलब्ध करून दिल्यामुळे नियाज खान यांचे भागातील महिला आभार व्यक्त करत होत्या.
हे जे नियाज खान साहेब आहेत ते म्हणजे आम्हाला दरवेळेस मध्यरात्री जरी मदत लागली तरी पण करतात. आणि आत्ता जे आरोग्य शिबिर जे ठेवलेलं आहे, परत लाडकी बहीण यो- योजना, ते पण म्हणजे जिकडे तिकडे पैसे घेतलेले आहेत, पण आमच्या साहेबांनी एकही रुपया न घेता आम्हाला सगळ्यांना ही योजना फुकटमध्ये राबवत आहेत. त्या आम्ही त्यांचे लाखो लाखो आभार मानतोय. आणि त्यात कसं मध्यरात्री आमच्या साहेब येतात, कधी पण येतात, असं त्यांना मी कोटी कोटी आभार मानते त्यांचे. असं.
आमचे जे हे नियाज खान साहेब आहेत त्यांनी आम्हाला आता हे आरोग्य शिबिर ज्याच्यामध्ये डोळे तपासणी, रक्त तपासणी, परत खाती ला खातीचे योजना, आधार कार्डाची योजना, परत आता हे लाडकी बहीण योजना, बाहेर का नाही सगळ्यांनी पैसे घेऊन कामं करायला लागलेत, पण आमचे साहेब ना एकही रुपया न घेता फुकटमध्ये मोफत सगळ्यांना हे शिबिर राबवण्यात येत आहे. त्यांचे मी the lakh lakh कोटी धन्यवाद देते.
या महाआरोग्य शिबिर आणि योजनेच्या संदर्भात माजी नगरसेवक नियाज खान यांनी सांगितले की
आपण आज या ठिकाणी आरोग्याचं महाआरोग्य सेवेचा कॅम्प या ठिकाणी घेतलेला आहे. या कॅम्पमध्ये दातांची तपासणी, डोळ्यांची तपासणी, आसिफ खान फाउंडेशनच्या माध्यमातून आपण चष्मे देखील या ठिकाणी फ्री देणार आहे. त्यानंतर बाहेर जर का तुम्ही रक्ताच्या तपासण्या करायला गेला तर दहा हजारच्या या चाचण्या आपण टोटली फ्री ठेवलेला आहे. त्याचबरोबर आत्ता या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्याचं देखील नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याचेही कागदपत्र आपण या ठिकाणी जमा करत घे जमा करून घेत आहे. आणि असाच कॅम्प आपण एकोणीस तारखेपर्यंत माझ्या पूर्ण प्रभागात आज राजर्षी शाहू वसाहतमध्ये आहे, पुढच्या दोन दिवसात शास्त्री नगरात आहे, त्याच्या पुढच्या दोन दिवसात सुधाकर नगरात आहे आणि त्याच्या पुढच्या नंतर यादव नगर आणि शाहू मिल कॉलनी असं अखंड आणि जमादार सासने कॉलनी ह्या सर्व ठिकाणी ह्या कॅम्पचं नियोजन आपण म ह्या सर्व माझ्या माध्यमातनं आसिफ खान फाउंडेशनच्या माध्यमातून आपण राबवत आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की या सगळ्या गोष्टींचा लाभ सर्वांनी घ्यावा, अगदी शेवटच्या माणसांपर्यंत ही योजना पोचावी म्हणून आपण हा कॅम्पचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्या कॅ म्हणजे ह्या आजच्या दोन दिवसात कुणाला मिळाल्या लाभ घ्यायला मिळाला नाही तर पुढचे जिथं जिथं आपले कॅम्प ठेवलेले आहेत त्यांनी सर्व नागरिकांनी तिथं तिथं येऊन याचा लाभ घ्यावा, हीच सर्वांना माझी विनंती राहील.
हे शिबिर दिनांक आठ जुलै ते दहा जुलै शास्त्रीनगर येथे, दिनांक अकरा जुलै ते तेरा जुलै सुधाकर नगर ग्राउंड, दिनांक चौदा जुलै ते सोळा जुलै यादवनगर रामजी आंबेडकर हॉल आणि दिनांक सतरा जुलै ते एकोणीस जुलै जमादार शासने कॉलनी येथे आयोजित करण्यात आलं असून आवश्यक कागदपत्रांसह योजना कॅम्पच्या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील नियाज खान यांनी केलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. MAZA MAHARASHTRA Kolhapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.